नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण पूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची शिकलेलो आहोत. आता आपल्याला गुणाकार व भागाकार कसा करायचा हे शिकायचं आहे. पूर्णांक संख्यांचा गुणाकार करणं अगदी सोपं आहे. फक्त चिन्ह देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला अगदी चिन्हांच्याच भाषेत लक्षात ठेवायचं असेल तर बघा, दोन ऋण संख्यांचा गुणाकार धनसंख्या, धनसंख्यांचा गुणाकार धनसंख्या, जेव्हा चिन्ह वेगळे असेल तेव्हा ऋणसंख्या. तर साई साती किती येणार? बेचाळीस. हे आपण नॉर्मल पद्धतीने केलं, हे विसरून जातं किती चिन्ह आहेत. ठीक आहे, आपण नॉर्मल सहा आणि सात कन्सिडर करायचं आणि गुणाकार करायचा. आता चिन्ह देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा दोन्ही संख्यांचं चिन्ह समान असतं तेव्हा धन चिन्ह लागतं. जेव्हा दोन्ही संख्यांचं चिन्ह वेगळं असतं म्हणजे धन आणि ऋण किंवा ऋण आणि धन, त्या, त्यावेळेला त्यांना ऋण चिन्ह लावायचं, म्हणजे वजा हे साईन लावायचं. इथे बघा पाच त्रिक पंधरा. आता इकडे दोन दोघांचं चिन्ह समान आहे का? नाही. मग आपण काय करणार, ह्याला वजा लावणार. आता इथे आठ चौक बत्तीस येणार. दोघांचं चिन्ह समान नाहीये, एकाला वजा आहे म्हणून आपण इथे वजा लावणार. आता नऊ दहा नव्वद. आता दोघांचं चिन्ह समान आहे का? हो, वजा वजा म्हणजे इकडे काय साईन असणार? अधिक असणार. जे आपण शक्यतो लावलं नाही तरीही चालतं आणि लावलं तरी चालतं, फक्त वजा लिहिताना मात्र कंपल्सरी ते चिन्ह लिहावं लागतं. बेस किती येणार? बारा. इथे बघा दोघांचे चिन्ह समान आहेत का? नाही, म्हणजे इथे काय लागणार? वजा लागणार. आता आपण हे भागाकार करून बघूया. भागाकार देखील आपण नेहमी जसं करतो तसंच करायचे आहे, फक्त चिन्ह गुणाकारासारखेच. म्हणजे दोन ऋण संख्यांचा भागाकार धन असणार, दोन धनसंख्यांचा भागाकार धन, आणि जेव्हा चिन्ह वेगळे असणार तेव्हा ऋण संख्या असणार, एवढंच आहे फक्त. आता बघा अठ्ठेचाळीस भागिले सोळा कसं येणार? सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर? म्हणजे उत्तर काय येणार? तीन येणार. पण इथे एकाच संख्येचं चिन्ह ऋण असल्यामुळे, वजा असल्यामुळे आपण इथे काय करणार? वजा हे साईन लावणार. अडतीस भागिले शहात्तर आहेत, बरोबर? आता अडतीस आणि शहात्तर कोणत्या पाड्यामध्ये एकत्र एकत्र येतात सांगा बघू मला. एकोणीसच्या पाड्यामध्ये एकत्र येतात. एकोणीस दोन्ही अडतीस आणि एकोणीस चोक शहात्तर, बरोबर? आता हे वजा साईन आपण बदलायचं नाही, ते लिहित राहायचं. मग एकोणीस आणि एकोणीस कॅन्सल होणार, मग काय होणार? फक्त दोन छेद चार वजा. पण हे पण आपण काय करू शकतो? एक छेद दोन लिहू शकतो, बे के बे बे दोन्ही चार. ठीक आहे. आता हे वजा साईन काय करणार? इथे लागणार. पण सामान्यतः आपण काय करतो? वजा हे चिन्ह अंशाला लिहितो, छेदाला शक्यतो आपण वजा चिन्ह लिहित नाही. आता एक छेद ऋण दोन आणि ऋण एक छेद दोन ह्या दोन्ही संख्या एकच आहेत. कसं हे बघा. आता एक छेद वजा दोन बरोबर, तर काय होतं बघा, एक गुणिले एक आणि दोन गुणिले वजा एक, एवढं कळलं तुम्हाला? ठीक आहे. आता एक गुणिले एक, आता मी काय करते, सेपरेट करते, अपूर्णांक मी सेपरेट करते, बरोबर? हे मी सेपरेट केलंय. आता याचा अर्थ काय होतो, एक छेद ऋण एक म्हणजे काय येणार? ऋण एकच येणार. मग याचा अर्थ काय होतो, ऋण एक छेद दोन. म्हणजे कळलं तुम्हाला, हे दोन्ही अपूर्णांक सारखेच आहेत. फक्त अशी पद्धत आहे की छेदाला शक्यतो आपण निगेटिव्ह दाखवत नाही, अंशाला दाखवतो, म्हणून आपण असं लिहायचं. जसं आपण नैसर्गिक संख्यांना धन असूनही प्लस साईन लावत नाही, तसं शक्यतो आपण छेदाला निगेटिव्ह साईन न लावता जर तिकडे आलं असं ते आपण अंशाला दाखवतो. आता पुढचं काय आहे, शंभर भागिले चाळीस. इथे तर चिन्हांचा काही प्रश्नच येत नाही. आता इथे बघा, आपण फोड केली तरीही चालेल आणि तुम्ही त्याच ठिकाणी जरी उत्तर लिहिलं तरीही चालेल. दहा दहा शंभर आणि दहा चौक चाळीस असं करून सरळ दहा छेद चार लिहू शकता, किंवा अशी फोड करून दहा दहा कॅन्सल करायचे आणि मग दहा छेद चार असं लिहू शकता. आता इथे पण बघा काय आलं, पाच छेद दोन येणार, कारण हे दोन्ही संख्या दोनाच्या पाड्यामध्ये येतात. मग बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा. आता हाच भागाकार तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकला असता. कसं करू शकला असता, पाचे शंभर आणि वीस दुने चाळीस, वीस वीस कॅन्सल होऊन मला डायरेक्ट पाच छेद दोन मिळाले. आता ऋण पंच्याहत्तर छेद वीस येणार, बरोबर, कारण आपण भागाकार करत आहोत. अपूर्णांकाचा अर्थच असा होतो की अंश आणि छेद एकमेकांना भागत आहेत. आता दोन्ही कोणत्या पाड्यामध्ये एकत्र येतात, पाचच्या पाड्यामध्ये येणार. किती पाच पंच्याहत्तर सांगा बघू, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, चार पंचे वीस, पाच पाच कॅन्सल होणार आणि वजा पंधरा छेद चार हे आपलं उत्तर येणार. कळलं हे सिंपल. वजा का आलं, कारण दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत म्हणून वजा आलं. आता इथे काय येणार सांगा बघू मला, नऊ एके नऊ, नऊ सात त्रेसष्ट, म्हणजे एक छेद सात येणार. आता हे वजा साईन मी काय करणार, वरती लावणार. हे माझं उत्तर आलं. आता वजा पाच भागिले चारशे पंधरा. आता आपल्याला प्रॉपर भागाकार करावा लागणार. चारने तर येणार नाही, चार लहान आहे, म्हणजे पाच आठा चाळीस, किती उरले पंधरा, म्हणजे पाच त्रिक पंधरा, इथे शून्य उरणार. म्हणजे याचा अर्थ काय आला, इथे त्र्याऐंशी येणार. आणि साईन कुठे लागणार, वजा लागणार, कारण दोन्ही संख्यांचं चिन्ह वेगवेगळं आहे. पूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकार करणं किती सोपं आहे हे तुम्हाला व्हिडिओ बघून कळलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण असे सातवीचे आणखी व्हिडिओ करणार आहोत ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.